रोह्यात दहीहंडीचा रंगला थरार, ठाकरे गटाकडून पारंपरिक पद्धतीने दहीहंडी उत्सव साजरा. रोह्या तालुका प्रमुख समीर शेडगे यांच्या पुढाकारातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भव्य दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. शहराच्या मुख्य बाजारपेठेतील या मानाच्या दहीहंडी फोडणाऱ्या सर्व गोविंदा पथकांना बक्षिसे देण्यात आली. यावर्षी रोह्यात प्रथमच महिला भगिनींच्या मोरेआळी गोविंदा पथक आणि अंधारआळी गोविंदा पथक यांनी थरावर थर लावून धमाल उडवून दिली. तर रोहेकरांनी अफाट गर्दी केली होती. उत्सव यशस्वी करण्यासाठी उपतालुका प्रमुख महादेवबुवा साळवी, शहरप्रमुख दीपक तेरळकर, तालुका संघटक नीता हजारे, शहर संघटक समीक्षा बामणे, नितीन वारंगे, आदित्य कोंढाळकर, हर्षद साळवी, यतीन धुमाळ, बिलाल मोरबेकर व सर्व शिवसैनिकांनी मेहनत घेतली. रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
दहीहंडीला हात लावला तरी बक्षीस पात्र होणार आहे, हे गोविंदा पथकाने लक्षात घ्यायचं आहे. चला, तीन एक्के घेण्यात यशस्वी ठरतो आणखी. शाबास, जोरदार टाळ्या.
मला एक अभिमान आहे का मी एक रोहेकर आहे आणि रोहेकरांसाठी काहीतरी करावं हे दरवर्षी आमच्या सर्वांच्या मनात असतो. माझे सहकारी मित्र दीपक शेठ असतील, त्यांचे आमचे अनेक सहकारी असतील, माझे विभाग प्रमुख सगळे असतील, सचिन फुलारे असेल, नितीन वारंगे असतील, हर्षद साळवी असतील. मला असं वाटतं का माझ्या रोहेकरांसाठी मी काहीतरी करावं आणि म्हणून एक भरघोस रक्कम जे पारंपरिक गोविंदा पथक होते, मोरेआळी, अंधारआळी आणि धनगरआळी यांच्यासाठी 21,000 ठेवली होती. शिस्तबद्ध गोविंदा पथक दमखाडीसाठी 21,000 ठेवली होती, अष्टमीसाठी 21,000 ठेवली होती. आणि जे जे लहान लहान गोविंदा पथक असतात, म्हणजे महात्मा फुले नगर, सोनारआळी, हनुमान नगर, महात्मा हे ब्राह्मण आली त्यांना प्रत्येकी 15,000 रुपये दिला होतं. या वर्षीपासून आम्ही एक नवीन महिलांसाठी, माझ्या महिला भगिनींसाठी एक नवीन हे सुरू केलं का माझ्या महिला भगिनी जे 3 थर लावतील त्यांना अशी भरघोस 3,333चं पारितोषिक दिलं जाईल. आणि माझ्या दोन महिला, दोन गोविंदा पथक यांनी ते गोविंदा लावलं, एक मोरे आली असेल आणि एक आंधळ आली असेल. मी खरोखर महिला भगिनींचा स्वागत करतो या सगळ्या गोष्टीमध्ये आणि आभारी मानतो का त्यांनी आमच्या या हाकेला धावल्या. पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही जास्त रक्कम आम्ही ठेवू आणि या रोहेकरांसाठी आम्ही सदैव असेच पुढे येणार आहोत आणि रोहेकरांच्या मदतीला आम्ही सदैव पुढे धावणार आहोत. जय हिंद, जय. बघूया लोकांच्या मनात काय आहे म्हणून, पण नक्कीच उद्धव बाळासाहेब नगराध्यक्ष कोण असेल काय असेल माहीत नाही, पण एवढं सांगतो की नगराध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नक्की असेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.